बाळा जो जो.
बाळा जो जो रे बाळा जो जो.
रामा लक्ष्मणा जो जो रे बाळा.
रामा लक्ष्मणा जो जो रे बाळा.
सकाळची गडबड, पहिला सगळं आवरून घ्यायचं असतं, मग इथे स्वयंपाकाची तयारी. आज रविवार, रविवारमुळे सुट्टी असल्यामुळे म्हणजे थोडंसं निवांत, तरी पण आहोंना जावं लागतं, त्यामुळे मग स्वयंपाक तर आवरावाच लागतो. तर इथे आज मी पालकची भाजी केलेली आहे, जी आपली सातारा पद्धतीने, तर त्या पद्धतीने केली आहे. इथे मी मिरची बारीक वाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहे. शेंगदाणे असे थोडेसे ओबडधोबड म्हणजे वाटून घेतलेले आहेत आणि हे सगळं इथे आता तेलामध्ये मी टाकून घेतलेलं आहे. आणि यानंतर हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं, तेलामध्ये सगळं परतून घ्यायचं. शेंगदाणे कच्चेच असतात, त्यामुळे मग थोडंसं तेलात परतून घेतल्यावर खूप छान टेस्ट लागते आणि पुन्हा मग ते भाजीमध्ये शिजूनही निघतात. तर इथे मी थोडीशी हळद त्याच्यामध्ये टाकून घेते. हळद ही प्रत्येक भाजीमध्ये टाकली की हळदीची एक वेगळीच टेस्ट येते आणि सातारी हळद म्हटल्यावर म्हणजे खूपच प्रसिद्ध आहे. आणि इथे यानंतर मी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट जी आहे तर ती ॲड करते. थोडीशी आलं लसूण पेस्ट टाकायची आणि यानंतर मग हे ज्वारीचं पीठ आहे, ज्वारीचं पीठ थोडंसं यात मी टाकून घेते. ज्वारीचं पीठ टाकल्याने काय होतं, भाजी छान अशी मिळून येते आणि एक जीव होते, खूप सुंदर भाजी लागते टेस्टलासुद्धा. आणि ते पालकची भाजी मी आधी वाफवून घेतलेली आहे, तर ती मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला आणि ती आता मी याच्यामध्ये या मिश्रणामध्ये ॲड करून घेते. आणि याच्यामध्ये जे पालकचं पाणी जे आधीचं वाफवलेलं काढून ठेवलेलं होतं, तर ते आपल्याला जसं जेवढं हवं आहे पाणी तेवढं याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जेवढी गरज आहे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये पाणी याच्यामध्ये ॲड करा. याला जास्त पाणी लागत नाही, अशी ही सरसरीत भाजी असते आणि खूप सुंदर अशी ही पालकची भाजी लागते. थोडेसे शेंगदाणे ओबडधोबड असल्यामुळे तर टेस्ट अजून काही वेगळीच. इकडे भात झालेला आहे, कुकर बंद केला. आता याच्यामध्ये मी मीठ टाकून घेते आणि मग ही भाजी आता होऊन देते. तर चला अजून चपाती करायच्या बाकी आहेत. तर आता ही भाजी एक साईडला ठेवते आणि मस्त पटकन चपाती करून घेते. अहो आवरून आले की लगेच त्यांची गडबड चालूच होईल, लगेच जेवायला वाढ जेवायला वाढ. आणि कार्यक्रम पण आहे रामनवमीचा, तर तिकडेही जायचं आहे मंदिरामध्ये, त्यामुळे मलाही आवरायचं आहे. 12 वाजता जन्मोत्सव साजरा करणार आहेत, तर त्यासाठी मग इथे पटपट मग चपाती करून घेते आणि त्यानंतर मग सगळं आवरून मग निघेन मी. आणि आपल्याला तोही व्हिडिओ पुढे पाहायचाच आहे. तर इथे 4 पदरी घडीची ही आपली छान रुमाली चपाती आपण म्हणतो, तर ही रुमाली घडी इथे मी घेतलेली आहे करून आणि छान अशा या चपाती पटापट पटापट करून घेते आणि मग बाकीची कामं आवरून मग मंदिरात जायची तयारी करायची आहे. तर छान अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि माझ्या चपाती थोड्याशा मोठ्याच असतात, म्हणजे चपाती, भाकरी, पोळी, पुरणपोळी तर खूप मोठी असते. आणि जेव्हा सुहासनी असतात त्यावेळेस जर जेवायला गेलो तर सगळ्या महिला ज्या आहेत तर त्या ओळखून जातात. <laughs> जास्त पुरण आणि मोठी पोळी म्हटलं की हां, आज सीमानेच पोळी केल्या आहेत असं म्हणजे सगळ्या हे करतात, ओळखून जातात बरोबर. आणि एक पोळी ही बास असं म्हणतात. मला पुरण जास्त लागतं पुरणपोळीमध्ये आणि खूप सुंदर म्हणजे टेस्टलाही खूप छान लागते. पुरणपोळी म्हटल्यावर पुरण तर पोळीमध्ये जास्त हवंच नाही का. छान गप्पा मारत मारत इथे माझा स्वयंपाकही आवरत आलेला आहे आणि आता अहो येतीलच तर लगेच त्यांनाही ताट करून द्यायचंच आहे. त्यांची रोजचीच गडबड असते. त्यांना बरोबर 9 वाजता जेवण लागतंच आणि 9:30पर्यंत ते निघतात, कारण त्यांना लवकर जावंच लागतं. रोजचंच टायमिंगच आहे त्यांचं. आणि आशू लवकर जाते डब्बा घेऊन. आत्ता तिला इकडून गाडी असल्यामुळे ती म्हणजे 8 वाजता जाते, नाहीतर पहिला 6:30 6:45ला ती बाहेर पडायची घरातून. आणि ती कधी म्हणजे वाठार फाटा मार्गे जायची, म्हणजे वाई मार्गे, तर कधी सुरूर मार्गे जायची, कारण इथे इकडून गाडी नव्हती. आता पाचवड मार्गे गाडी असल्यामुळे आता काही टेन्शन नाही आहे. त्याच्यामुळे मग नाही तर तिला पहिला सोडायला आणायला म्हणजे एक व्यक्ती लागायचं. <laughs> आणि त्याच्यावरून मग चैतन्याची आणि तिची भांडणं व्हायची. म्हणजे चैतन्याला ती बोलवायची आणि चैतन्य नाही हो करायचा आणि त्याच्यावरून मग दोघांची भांडणं होत असायची. पण आता काही टेन्शन नाही आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि अजून झालं आता तिचं लास्ट इयर होईल आता, आणि मग एकदा तिचं डिग्री कंप्लीट झाली की मग तिचं लग्नाचं आपल्याला पाहायचं आहे. तर इथे अहो आलेच आहेत, यांना लगेचच ताट करायचं आहे. तर मस्त ही आपली भाजी, पालकची भाजी आणि चपाती त्यांना मी आता जेवायला वाढते आणि पुन्हा माझं कंटिन्यू करते. <laughs> कारण गरम गरम चपाती म्हणजे त्यांना नेहमी गरमच जेवण लागतं. म्हणजे सकाळचं जेवण त्यांना गरमच मिळतं, संध्याकाळचं जे असतं ते आधीच केलेलं असतं. तर चला आता माझंही आवरलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आहे रामनवमी. रामनवमीच्या सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. आज रामनवमीनिमित्त मंदिरामध्ये कार्यक्रम ठेवलेला आहे. मंदिर भैरवनाथाचं आहे, पण रामनवमी जन्मोत्सव आता ठीक 12 वाजता होईल. तर मी आता तिकडे जाणारच आहे. सर्व महिला आणि सर्व ग्रामस्थ तिथे जमा होतील आणि छान असा हा उत्सव होईल. रामाचा जन्म होईल म्हणजे जन्मोत्सव. तर असा हा छानसा उत्सव साजरा होईल. तर ते आपल्याला पाहायचंच आहे. थोड्याच वेळात मी आता तिकडे जाणारच आहे. तर आधी सकाळची जी कामं आहेत ती पटपट सगळी आवरून घेतलेली आहेत. जेवण म्हणजे स्वयंपाक तयार आहे. अहो तुम्ही बघितलंच आहे, घाई गडबडीमध्ये म्हणजे जेवण करून पटकन गेले, कारण त्यांना लवकर जावं लागतं. त्यामुळे मग 9ला जेवण तयारच लागतं. असंही माझं रोजचं तयार असतंच, पण आज रविवार सुट्टी असल्यामुळे थोडंसं निवांत, पण तरी पण उरकावंच लागतं. तर अहो गेले आहेत आता कामावर आणि आम्ही आता थोड्याच वेळामध्ये जाणार आहोत मंदिरात आणि पाहायचं आहे आपल्याला राम जन्मोत्सव. तर चला थोड्या वेळाने आपण जाऊयात मंदिरात आणि बघूयात रामनवमी म्हणजेच राम जन्मोत्सव.
तर हे आहे आपलं ग्रामदैवत भैरवनाथाचं मंदिर आणि तुम्ही हे आधीच्याही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे माझ्या बऱ्याच वेळा. आणि इथे हा छोटासा पाळणा बांधलेला आहे. किती सुंदर पाळणा आहे ना, आणि मस्त गाद्या वगैरे एकदम भारी असं म्हणजे. आणि इथे श्रीरामांची मूर्ती ठेवलेली आहे आणि त्याचं पूजन चालू आहे. आणि त्यानंतर मग आता जन्मोत्सव होईल 12 वाजता. तर इथे ज्या महिला आहेत ना, तर त्या जसं की आपण म्हणजे बारसं करतो त्याच पद्धतीत करायचे. ते या छोट्या मुलीची लुडबुड बघा, तिला इथे म्हणजे सगळं हे पूजन जसं आपण करतो तसं करायचं आहे. आणि सगळं ती वाहते, नमस्कारही करते, जसं तिला म्हणजे हे होईल तसं. बघा किती सुंदर आणि किती आवड असते ना मुलांना, आणि हे आपण शिकवलंही पाहिजे, कारण आपली संस्कृती आपणच जपली पाहिजे. तर नंतर मीही नमस्कार केला. आणि यानंतर मग जसं आपण बारसं करतो, सहादेव घ्या, महादेव द्या, लव घ्या, अंकुश द्या, त्या पद्धतीत करायचा. आणि त्यानंतर मग पाळणा वगैरेही म्हटला जातो.
रामचंद्र की जय, प्रभु रामचंद्र की जय, बोला प्रभु रामचंद्र की जय.
म्हणा द्या, सहदेव द्या, महादेव घ्या, म्हणा काय
त्याच्यात
लव घ्या, अंकुश द्या, म्हणा काय.
अंकुश घ्या.
हा, राम द्या, लक्ष्मण द्या. झोपवा की आता.
खाली खाली ठेवा.
खाली ठेवा की झोपवा बा.
करा करा करा, असू द्या.
घ्या की बदलून बदलून सगळे.
कौशल्याच्या कुशी
बाळा जो जो रे बाळा जो जो,
बाळा जो जो रे बाळा जो जो,
रामा लक्ष्मणा जो जो रे बाळा,
रामा लक्ष्मणा जो जो रे बाळा,
जो जो रे बाळा जो जो,
जो जो रे बाळा जो जो.
रत्न जडित पालखी,
रत्न जडित पालखी,
झळके अलौकिक नाव,
झळके अलौकिक नाव,
वरती पौडे कुलदीपक,
वरती पौडे कुलदीपक,
त्रिभुवन नायक,
त्रिभुवन नायक,
जो जो रे बाळा जो जो,
जो जो रे बाळा जो जो.
रामाला मागा जो बाळा जो जो रे जो, बाळाला मागा जो बाळा जो जो रे जो, बाळाच्या रूपाची लागे ना सीमा, ऐशी बोलली महादेव भीमा, ऐशी बोलली महादेव भीमा. जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो. आला सोनार आपुला बाण धनुष्य बाळाला कड, जो बाळा जो जो रे जो. पाल.
करता दुःखता विनाशी,
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन
ब्रह्मादिक मुनी नारद, वाल्मीक विद्यान विशारद, शुक सनकादि शेष शारद, सबैती आरती श्री रामायण गीती. राम रक्षा सकल प्राज्ञ कापटी सर्व कामदा शिरोता जानुनी सेतु पातु गंगे दशमुखांतका पादो विभीषण श्री शतप्राते रक्षितं राम नामभि रामेति राम भद्रेति रामचंद्रे धार्मिकं राजेंद्रं सत्यसंधं दशरथतनय श्यामल शांतिमूर्तिं वंदे लोकाभिराम रघुकुल तिलकं राघवं रावणारे. आपदा अपहर्तारं दातारं सर्वसंपदा लोकाभिराम रामाय राम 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 रामे रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्य राम.
प्रभू रामचंद्र की.
हे पहा, आजपासून सायंकाळी भैरवनाथाची आरती 8 वाजता संपन्न करायची.
तर मंडळी, आत्ताच मंदिरातून जाऊन आलेली आहे आणि खूप छान असा कार्यक्रम साजरा झाला रामजन्मोत्सवाचा. आणि पाळणेही म्हटले महिलांनी तिथे जमा झालेल्या बऱ्यापैकी महिला म्हणजे होत्या.
कारण आता कसं प्रत्येकाची शेतातली याच्यातली कामं असल्यामुळे बऱ्याचशा म्हणजे बाहेर आहेत, त्याच्यामुळे आल्या नव्हत्या. पण जेवढ्या जमा झालेल्या तेवढ्यांमध्ये छान असं पाळणा वगैरे म्हणून पुन्हा रामाची आरती पण म्हटली आणि त्यानंतर मग बाकीच्या आरती म्हणून म्हणजे सगळ्यांना प्रसाद दिला. प्रसादामध्ये सुद्धा खूप काही काही होतं. प्रसादामध्ये सुंठवडा होता, खोबरं होतं, केळी होती, आपलं ते पंचामृत होतं, शिवाय आपला जो प्रसाद असतो ह्याचा शिऱ्याचा तर तोही होता, खडीसाखर, पेढे आणि बरंच काही असं म्हणजे होतं प्रसादामध्ये. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे फरसाण, तर ते सुद्धा होतं, ते सुद्धा सर्वांना तिथे दिलं आणि मस्त सगळ्यांनी तिथे बसून घोळामेळाने म्हणजे तो प्रसादही घेतला आणि खूप छान असा हा कार्यक्रम झाला. तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि कमेंट्स तुमची खरंच खूप महत्त्वाची आहे, कारण मला कमेंट्सच येत नाही आहेत. मला म्हणजे व्हिडिओ बघताय पण सांगत नाही आहात, म्हणजे काही चुकीचं असो म्हणजे माझं काही चुकलं असेल किंवा काही व्हिडिओमध्ये तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही नक्की सांगण्याचा प्रयत्न करा, कारण तुम्ही जर बोलला नाही तर मलाही कळणार नाही की मी अजून म्हणजे तुमच्यापर्यंत काय व्हिडिओमध्ये चेंजेस देऊ शकते किंवा मी अजून काय प्रयत्न करू शकते, तर हेही मला समजलं पाहिजे नाही का. त्यामुळे तुमचं एक लाईक आणि कमेंट्स खूप महत्त्वाची आहे. तर नक्की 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 व्हिडिओला लाईकही करा आणि कमेंट्सही करा. तर अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे आणि संध्याकाळी लहान मुलांचा म्हणजे डान्सचा प्रोग्राम ठेवलेला आहे. आणि आज रविवार, तर आजपासून असं ठरवण्यात आलं की भैरवनाथाची आरती रविवारी दर रविवारी संध्याकाळी 8 वाजता घ्यायची आहे, सर्व ग्रामस्थांनी तिथे उपस्थित राहून. तर मग ती आरती झाल्यानंतर मग लहान मुलांचा कार्यक्रम होईल, तर तो आपण आता परत पुढे पाहूयातच संध्याकाळी. तर भेटूयात मग आपल्या भैरवनाथाच्या आरतीच्या वेळेस आणि मग आरती झाल्यानंतर मग मुलांचे डान्स पाहूयात. तर मंडळी, सकाळी म्हटल्याप्रमाणे संध्याकाळी इथे मंदिरामध्येच या मुलांचे डान्स घेण्यात आले आणि अगदी छोट्या गटातल्या मुलांपासून मोठ्या गटातल्या मुलांपर्यंत म्हणजे सर्वांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. जास्त करून मुलींनी याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि बघा किती सुंदर करते ही अन्वी आहे हिचं नाव आणि खूप सुंदर असा हिने हा डान्स केलेला आहे. गाणंही खूप सुंदर होतं आणि अगदी ठेक्यावर नाचत होती, खूप भारी वाटत होतं आणि सगळ्यांनी तिला म्हणजे तिचं खूप कौतुक केलं. त्यानंतर या शाळेतल्या मुली आहेत, हायस्कूलमध्ये आहेत आत्ता आणि एक पुण्याला असते, तर आता सुट्टीला आलेली आहे आणि त्यांनीसुद्धा खूप सुंदर सुंदर डान्स केलेले आहेत. ही मोठी आहे, आठवीला आहे, आठवी नववीला आहे तर तिनेसुद्धा खूप सुंदर डान्स केलेला आहे रिया. आणि अशाच प्रकारे मस्त मस्त डान्स सगळ्या मुलांनी केलेले आहेत. यांनी इथे ग्रुप डान्स केलेला आहे, मंगळागौर सादर केलेली आहे या मुलींनी आणि खूप सुंदर केलेली आहे ती सुद्धा. आणि सर्वात आगळा वेगळा झालेला डान्स म्हणजे या मुलाचा. तर याला म्हणजे सगळ्या मुलांनी, जी मोठी मुलं होती ना, त्यांनी खूप म्हणजे खूप प्रतिसाद दिला आणि भारी असा डान्सच म्हणजे या पद्धतीत केला होता. आणि सगळे वन्स मोर वन्स मोर असेही म्हणत होते, पण नाही वन्स मोर केला. आणि त्यानंतर मग या मुलांचं सगळ्यांचं कौतुक करण्यात आलं आणि त्यांना मग असं बक्षीस देण्यात आलं. प्रत्येकी पेन आणि प्रत्येकी 50 रुपये असं त्यांना बक्षीस देण्यात आलं आणि खूप म्हणजे त्यांचं कौतुक केलं आणि म्हणजे मुलांनाही खूप छान वाटलं की अरे वा. आणि हे कसं अचानकच म्हणजे ठरल्यामुळे त्यांचे कोणाचेच म्हणजे नाही का म्हणजे ड्रेपिंग कोणीच केली नव्हती. कारण कसं की त्यांना म्हणजे हो नाही हो नाही चालू होतं. आणि खरं तर हा कार्यक्रम यात्रेच्या वेळेस घ्यायचा होता, पण अचानक मग आज घेण्यात आला, यात्रेच्या वेळेस घ्यायला जमला नाही म्हणून. म्हणून मग ही मुलं आहे अशीच आली होती आणि मग तसंच त्यांनी म्हणजे डान्स केलेले आहेत. तरीसुद्धा खूप सुंदर असे डान्स केलेले आहेत आणि खूप कौतुकास्पद आहे की म्हणजे मुलं किमान स्टेज परफॉर्मन्सपर्यंत म्हणजे जातात व्यवस्थित आणि त्यांचं एक प्रकारचं जे स्टेजवरचं डेअरिंग आहे तर ते वाढतं. आणि खूप चांगल्या पद्धतीने इथे सगळेच बघा, ही किती छोटी मुलगी आहे, हिनेसुद्धा डान्स केलेला, पण तिचा डान्स माझ्याकडून व्हिडिओ म्हणजे डिलीट झाला. तर अशा प्रकारे हे कार्यक्रम झाला आणि इथे मग या कार्यक्रमाचा शेवट झाला. तर मंडळी, अशा पद्धतीने हा आजचा दिवस पूर्ण छान असा गेलेला आहे. आत्ताच मुलांचे डान्स पाहून आले आहे आणि खूप सुंदर असे डान्स केलेले आहेत. अगदी म्हणजे 2-2.5 वर्षाच्या मुलांपासून मोठ्या मुलांपर्यंत असं छान सगळ्यांनी सहभाग घेतला होता. अचानक ठरलेलं होतं, काही नियोजन नव्हतं, तरीसुद्धा म्हणजे खूप सुंदररित्या मुलांनी डान्सही बसवलेले होते आणि खूप सुंदर झाले, मस्त झाले, छान वाटलं असं. आणि आता बघूयात पुढच्या वर्षी अजून थोडंसं म्हणजे व्यवस्थित हे करता येईल, तरी पण म्हणजे यावर्षी खूप म्हणजे खूप छान झाले. खरं तर हे जे डान्स आहेत हे यात्रेच्या वेळेस घ्यायचे होते, पण यात्रेच्या वेळेस काही कारणास्तव घेता नाही आले, म्हणून मग हे आत्ता घेतलेले आहेत. तर पुढच्या वर्षी पुन्हा मग यात्रा झाल्यावर दुसऱ्या दिवशी असे हे डान्स ठेवणार आहेत आणि मग नंतर म्हणजे असेच हे छान छान कार्यक्रम होत राहतील. तर असा हा आजचा रामनवमीचा दिवस आणि हा आजचा पूर्ण व्हिडिओ मी तेच थांबवत आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.